हाय फ्रेंड्स, तुमचं शीतल टेक्निक ह्या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये जे नवीन नवीन ट्रेंडिंग विषयी माहिती सांगणार आहे. आता पहा, जेमिनीचं ट्रेंडिंग खूप असं व्हायरल होत आहे. तुम्ही फेसबुकचं अकाउंट ओपन करा, इंस्टाग्रामचं अकाउंट ओपन करा किंवा यूट्यूब चॅनल ओपन करा, भरपूर ठिकाणी लेडीजचे तुम्हाला जेमिनीने तयार केलेले फोटो दिसणार आहेत. तर मी तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे हे फोटो कसे डाउनलोड करायचे याविषयी माहिती देणार आहे. तुम्हाला फक्त तुमचं इंस्टाग्राम अकाउंट ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर कोणी ना कोणी रील टाकलेली आहे. रील टाकून ब जी तुम्हाला ज्या लेडीजचे फोटो आवडलेत त्या फोटोखाली त्यांनी प्रॉम्प्ट टाकलेला आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा एक स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर तुम्हाला त्या तुमच्या गुगल अकाउंटमध्ये गुगल सर्च बारमध्ये जेमिनी गुगल डॉट कॉम हे सर्च करायचं आहे. ते सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला खाली ऑप्शन येतो फोटो अपलोड. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला जो कोणताही फोटो आवडेल तो फोटो तुम्हाला फक्त गुगल सर्चमध्ये जेमिनीमध्ये तो फोटो अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर खाली ऑप्शन येतो प्रॉम्प्ट टाकण्याचा. तर फक्त आता जो तुम्ही स्क्रीनशॉट घेतलेला आहे तर तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर जो स्क्रीनशॉट आहे तो तुम्हाला गुगल सर्च या ऑप्शनमध्ये तुम्हाला तो पाठवायचा आहे आणि कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर तो prompt direct Google Gemini dot com या ठिकाणी जो ऑप्शन येतो तिथं फक्त तुम्हाला पेस्ट करायचा आहे, कॉपी पेस्ट. ते कॉपी पेस्ट केल्याच्या नंतर आहे जसा आहे तसा प्रॉम्प्ट तिथे येतो आणि तुम्हाला फक्त तो तेथे डाउनलोड करून टाकायचा आहे. त्यानंतरनं तुमचा चार ते पाच सेकंदामध्ये फोटो तुमचा डाउनलोड होईल. जसा प्रॉम्प्ट असेल तसा तुमचा वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर असे फोटो डाउनलोड होतील आणि ते इतके सुंदर सुंदर फोटो डाउनलोड करून तुम्हाला पाहिजे तिथे तुम्ही रील्स बनवू शकता इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर तसेच फेसबुकवर देखील तुम्ही भरपूर प्रकारे फोटो डाउनलोड करू शकता आणि रील्स बनवू शकता. ब तुम्हाला अशाच बऱ्याच अशा माहिती पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.